इंदापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी वालचंदनगर येथील राजकुमार थोरात तर सचिवपदी अविनाश घाटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मराठी पत्रकार परिषद संलग्नित इंदापूर तालुका मराठी पत्रकार संघाची कार्यकारिणी नुकतीच निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्षपदी राजकुमार थोरात, सचिवपदी अविनाश घाटे, उपाध्यक्षपदी शत्रुघ्न ओमासे, शहाजीराजे भोसले, गजानन टिंगरे, खजिनदारपदी हरिदास वाघमोडे, संघटकपदी धनंजय थोरात, बाळासाहेब धवडे, समन्वयकपदी संतोष भरणे, ख सहखजिनदारपदी महेश गडदे, सहसंघटकपदी बाळासाहेब रणवरे, सहसचिव प्रदीप तरंगे, सल्लागारपदी डॉक्टर विकास शहा यांची निवड करण्यात आली असून यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून परिषद प्रतिनिधी एम जी शेलार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रवी पाटील यांनी काम पाहिले. यावेळी जिल्हा सरचिटणीस सतीश सांगळे, कार्यकारिणी सदस्य रोहित वाघमोडे उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे परिषदेच्या मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, अध्यक्ष शरद पाबळे, जिल्हा अध्यक्ष सुनील लोणकर यांनी अभिनंदन केले.